नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आलेली पाच हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली एकशे अडुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार एकशे अकरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार एकशे शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावमधून जात आहे लोकल, आवक आलेली एकशे तीन क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पाचशे चाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली सहाशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली सहाशे बारा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार पाचशे तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.